अहिर सुवर्णकार समाजातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, मेडल, ट्रॉफी, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. वाळूज अहिर सुवर्णकार समाजातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आहेर सुवर्णकार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्सवात व आनंदात संपन्न झाला. दिनांक 25 रोजी झालेल्या गुणगौरव सोहळा समारंभाच्या प्रमुख पाहुण्या पालकमंत्री श्री संजयजी शिरसाट यांच्या कन्या हर्षदाताई संजय शिरसाट या उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते 60 विद्यार्थी व विद्यार्थिनींना मेडल, ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी वाळुंज महानगर, जोगेश्वरी, इटवा, घाणेगाव, वडगाव, बजाज नगर, रांजणगाव, पंढरपूर येथील अहिर सुवर्णकार बांधव व भगिनी यांची उपस्थिती होती. गुणवंत विद्यार्थी गुणगौरव समारंभ आनंदी उत्साही वातावरणात पार पडला. मंडळाच्या सर्व सभासद आणि कमिटी कार्यकारिणीने कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्वतो प्रयत्न केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय हर्षदाताई संजयजी शिरसाट, सुनील भाऊ काळे (सरपंच वडगाव बजाजनगर), प्रदीप पांडुरंग सेठ विस्पुते (माध्यमिक शिक्षक लासूर), राजेंद्र गोपालराव मोरे CID office Chhatrapati Sambhajinagar हे प्रमुख पाहुणे होते. पाहुण्यांच्या हस्ते श्री संत नरहरी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष योगेश नथुसेठ घोडके होते, तर सूत्रसंचालन कन्हैयालाल विस्पुते सर यांनी केले, तर मंडळाची प्रस्तावना प्रफुल्ल भांबरे यांनी केले. प्रमुख पाहुण्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना खूप चांगले मार्गदर्शन केले. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांसाठी पहिली ते नववीसाठी मेडल आणि दहावीच्या पुढील शिक्षणासाठी ट्रॉफी देण्यात आली. आभार प्रदर्शन संतोष मैन यांनी केले, तर सर्व अहेर सुवर्णकार समाज मंडळ वाळुंज महानगर येथील उपस्थित होते. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी मी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह विशेष प्रतिनिधी मधुकर दंडगव्हाळ.